सोलापुरामध्ये वीटभट्टीवर आईसोबत गेलेल्या एका अल्पवयीन मुलीचं अपहरण झाल्याची धक्कादायक घटना समोर येत असून आईसोबत वीटभट्टीवर कामाला गेलेल्या 15 वर्षाच्या अल्पवयीन मुलीचं फूस लावून अपहरण करण्याची घटना सोलापुरातील एका परिसरात घडल्याचे उघडकीस आले. या प्रकरणी मुलीच्या आईने विजापूर नाका पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतल्यानं बुधवारी रात्री उशिरा भादवी कलम 363 अन्वये अपहरणाचा गुन्हा नोंदवला गेला आहे. यातील फिर्यादी हे वीटभट्टीवर तसेच अन्य मोलमजुरीचे कामं करून आपल्या कुटुंबाची गुजारणा करतात. 15 वर्षाची मुलगी असून बुधवारी ती आईसमवेत कामाला गेलेली होती. दुपारी 4 वाजण्याच्या दरम्यान ती कामाच्या ठिकाणी दिसली नाही. आजूबाजूला नातेवाईकांकडे चौकशी केली तर ती मिळून आली नाही. अखेर पीडित मुलीच्या आईने वीटभट्टीवरून तिला कोणीतरी फूस लावून पळवून नेले असा आरोप करत पोलिसांकडे तक्रार दिली व या दिलेल्या फिर्यादीमध्ये प्रकरणी त्यांच्याकडून गुन्हा नोंदवला गेला असून अधिक तपास फौजदार पाटील हे करीत आहेत.